मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज जी मी वनौषधीची माहिती देत आहे ती काळी हळद म्हणतात व्यवहारात, या काळी हळदीबद्दल. ही जी वनस्पती दिसते, लोक सांगतात, मोठमोठे दावे करतात की हे जर अंगणात असली तर माणसाचे सुख समृद्धी आणि आणि पैसा येतो. पण असे काही नाही आहे की ही जी वनस्पती आहे हे पंधरा वर्षापासून आहे आमच्या अंगणात, परंतु आमचे काही फरक पडलेला नाही आहे. फक्त माणसाचं अंतःकरण मन जर चांगलं असलं तर परिस्थितीत फरक पडतो. आता उदाहरणार्थ काय की कोणत्याही प्रकारचे व्यसन नसल्यास किंवा आलेला पैसा जर बाहेर नाही गेल्यास माणसाच्या परिस्थितीत नक्कीच फरक पडतो. पण असे नाही आहे की हे जर जवळ असली वनस्पती तर याच्याच्यानं आमचा फरक पडला म्हणून, तसं काही नाही. आता काय आहे, या वनस्पतीची जास्त जाहिरात दिली आणि त्याला जर हो हो करणारे गेले तर आपोआपच बरं होते, कारण या वनस्पतीची मागणी वाढते जाहिरात दिल्यानंतर, असं होत आहे. तसेच या वनस्पतीची लागवडीसंबंधी सांगतो. या वनस्पतीची लागवड आपण साधारण या वनस्पतीचे पाने पिवळे झाल्यानंतर याचे कंद काढून घ्यावे आणि ते सुताच्या कापडात मात बारीक माती मिसळून ती बॅग शिवून घ्यावी. जेवढे फळं असतील तेवढे आणि टाकून नंतर मे महिन्यात शेवटी काढावे. त्याला आपोआप अंकुर ठेवतात. देवाजवळ ठेवण्याची काही गरज नाही आहे. हां, फक्त सावलीत ठेवायचे ते. लक्षात आलं काय की जे तिचे कंद आहेत, हे कंदवर्गीय आहे पीक, तर ते मातीत आणि बारीक रेतीत मिसळून सुताच्या कापडात गुंडाळून ठेवावे सावलीत. मे महिन्यात शेवटी त्याला आपोआप अंकुर येतात आणि जमिनीत गाळावे. मित्र हो, अशा या वनस्पतीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.